दिग्रस तालुक्यातील लाखरायाची येथे सार्वजनिक दुर्गामाता मंडळाच्या वतीने दिग्रस तालुक्याचे कर्तव्यदक्ष ठाणेदार सेवानंद वानखडे यांची लाखरायाची या गावात सार्वजनिक दुर्गामाता मंडळाच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन ठाणेदार यांचे जंगी असे स्वागत करण्यात आले. उपस्थित मान्यवर व सार्वजनिक दुर्गामाता मंडळाचे सर्व कार्यकर्ते तसेच मशीद कमिटीचे सर्व कार्यकर्ते आणि ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिग्रस पोलीस स्टेशनचे ठाणेदार सेवानंद वानखेडे यांनी आपल्या एकतेचे प्रतीक या विषयावर आपले विचार व्यक्त केले. मानवता हाच खरा धर्म आहे. ईश्वर, अल्लाह, निसर्ग आपल्यामध्ये भेदभाव करत नाही, तर आपण मानवी जीवनात एकमेकांना वाईट का वागतो हेच मला कळत नाही. शिका आणि प्रगती करा. सर्व मानवाची बुद्धी एकसारखी आहे. सर्व निसर्गाने आपल्याला दिलं आहे, याची अंमलबजावणी करा आणि आपली तरुण पिढी वाचवा आणि तरुण तरुणीने व्यसनापासून दूर राहावे. तसेच सर्वांनी एकतेचे प्रतीक बनून राहूया, गुण्या गोविंदाने राहूया अशी प्रतिज्ञा त्यांनी यावेळी केली. तसेच प्रत्येक तरुणाने आपल्या आई बहिणींना एक माता म्हणून त्यांचा प्रत्येक ठिकाणी सन्मान करावा, तोच खरा नवरात्रीच्या निमित्ताने देवीचा सन्मान ठरेल. समाजातील अधोरेखित महिलांचा खरा सन्मान होईल. आज आपण पाहतो समाजात होणारी महिलांची खरी घुसपेट थांबेल व महिलांना खरी शक्ती जर कोण देणार असेल तर हे तुम्हीच देणार आहात. आणि शेवटी हेच सांगितले की समाजातील वाईट घटना या प्रत्येक घरातूनच जन्म घेत असतात, त्यास मातापित्यांनी कधीही खतपाणी घालू नये. आपण आज पाहत आहोत की बदलापूर येथील घटना ताजी आहे. जर योग्य वेळी आपण आपल्या मुलामुलींना वेळीच आवर घालणार असाल तर ही माताच घालू शकते, असे यावेळी मत त्यांनी मांडून दाखवले. आपल्या मुलांना चांगले संस्कार शिकवले तर उद्याचे नराधम हे राष्ट्रात निर्माण होणार नाहीत व तोच खरा मानवता धर्म असेल, असेही आवर्जून सांगितले. यावेळी ज्या खाकी वर्दीतील अधिकाऱ्याविषयी एक वेगळी अशी भावना निर्माण झालेली असताना समाजात त्यांनी या ठिकाणी मात्र दिग्रस पोलीस स्टेशनचे ठाणेदार देवानंद वानखेडे यांनी आपले कर्तव्य निष्ठा याविषयी मौलिक असे उपदेश करत नवरात्रीच्या निमित्ताने खरा सन्मान नारी शक्तीचा आपण कसा करू शकतो या विषयावर मार्गदर्शन केले. आपण पाहत आहात इंडियन न्यूज 24साठी मी विजय शिवगजे, महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी. जर तुम्हाला बातमी आवडली असल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व एक लाईक करा, तसेच बेल आयकॉनला टच करा. आमच्या इतर बातम्या आपणास सर्वात आधी आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा. या सर्वांना नवरात्रीच्या निमित्ताने इंडियन न्यूज 24 परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
त्यांना दिशा देण्याचं काम मोठ्या मंडळींचं आहे, गावकऱ्यांचं आहे, चांगल्या.
लोकांचा आहे, जबाबदार लोकांचा आहे. हे दिशा देण्याचं काम करा, मग बघा. अरे माझ्या आमच्या गावात आम्ही एवढं काय जीव तोडतो, आम्हाला वेळेत मार्गदर्शन. पहाडी घर आहे, घरामध्ये भाकरी खाऊन वेट लिफ्टिंग करतात मुलं मुली, भाकरी खाऊन. आम्ही काय नाही करू शकत? आमच्याकडे सर्व आहे. मस्त 30-35 किलो अन्न भेटते राशनचं, किटा भेटतात फुकट फाकट आहे ना. बचत गट काही पैसे गिसे लागले ते बिचारे ते महिला आपली घरची बाई बचत गट काढून घेते. आपलं चाललंय आलबेल झालंच नाही. एक प्रेम चढत होतं ते तिथं आम्ही अभ्यास करायचे. या मंडळाच्या रूपाने, दुर्गा उत्सवाच्या रूपानं आमच्यात त्याग येत असेल, आमच्यात कोऑर्डिनेशन येत असेल, आमच्यात बंधुभाव येत असेल, आमच्यात नियोजन येत असेल, आमच्यात कोऑर्डिनेशन येत असेल, हे गुण आम्ही डेव्हलप करत असू, शिकत असू, तर तुम्ही योग्य दिशा की दाखल गाव संवेदनशील लगेच, बरोबर ना? तर अशा बऱ्याच विषयी तुमच्याशी बोलायचं पाटील बुवांना सांगितलं. माझे सहकारी नवीन.